अरे लयच बेकार झालं आता, कसं करायचं बा, डोकं चालू लागेल.
आता काय करावं, तिच्या नशिबात जेवढं तेवढं झालं, आता काय? हा.
हो ना राव.
आपण तरी काय करणार?
माणसं बी चांगली नाहीत ते, मला नाही वाटत त्याला ठेवते आणि तिला तिथं.
मी तुम्हाला
मला वाटलंच होतं माहिती आहे, म्हणलं काय ते.
ए, उठ.
वर बस, वर बस, वर बस.
इथं बस.
काय झालं ते?
सासू सासरे हाणलं मला, घराबाहेर काढलं.
ए, कुठं आहे रे? पाणी आण बरं तिला. गप गप, रडू नको, गप.
काय म्हणले ते?
मग मी नाही सांभाळणार असं तसं म्हणले. आता नवरा गेला, तुझं काय काम आहे असं तसं तिला हाकलून मला.
आणि तू कपडे पिशवी पिशवी दे, काहीच नाही आणला तू?
दरवाजातून हाकलून.
पांद्यावरती.
काय ग, काय झालं?
काय व्हायचंय आता? झालेले 4 दिवस घटना नाही त्यांना, तिने 4 दिवसात तिला हुसकून दिलंय.
काय हुसकून दिलं?
हा.
धर पाणी पी.
मला नाही राहायचं तिथं. मी काय करू राहून तिथं?
अरे तू फोन करायचा आम्हाला, तू एकटीच आली ती, काही सोबत नाही कोणी, काही नाही.
बरं, नको राहू, नको राहू, नको राहू, इधर आ, काय टेन्शन नाही.
हा.
घरच्यांनी काढून दिलं, आता इथेच राहणार का?
हा, ती घरच्यांनी तर मग ती होती, तिने काहीच नाही आणलं सोबत. हा.
तू काहीच म्हटले नाही का त्यांना घरच्यांनी काढून देत देत होते तेव्हा?
मी काय बोलणार? नवरा गेला त्याचं मला दुःख आहे, तेच दुःखातून बाहेर पडले नाही अजून आणि यांचं सुरू झालं. काय करणार मी एकटी?
ओ, तुम्ही चला बरं 2 मिनिट तिकडे.
थांब ना आता, तिचं बघू दे ना, काय तो काय आता मध्येच काय काय?
अहो पण चला ना तुम्ही 2 मिनिटं तिकडे.
थांब ना, मी आलो.
आता काय करू?
गप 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 गप, रडू नको, गप. अरे गप, रडू नको, इधर आ.
चल बरं, काय तू काम असतं का? काय झालं?
काय काम असतं काय?
हा.
ती कशाला इथं आली झक मारायला आता?
अरे आता पण तिचे एवढे संकट आले, आता ती कशाला आली म्हणजे काय?
हो, मग तिच्या घरीच राहायचं ना तिने.
ती काय सांगत होती तू ऐकलं ना तू? तिच्या सासूनी सासऱ्याने तिला बाहेर काढलंय, दिलं इकडं हाकलून आता.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगते, तुमच्या बापाला म्हणा तिचे जेवढं सगळं घरदार जमीन बिमीन आहे ना आमच्या नावावर करून दे, मग इथं ठेव म्हणा तिला.
मग हा आता माझा बाप ऐकन का?
कसं नाही ऐकणार बघते ना मग मी.
मग
बिलकुल तिला इथं ठेवायचं नाही.
अरे ठेवत नाही पण राहू दे, 2-4 दिवस राहू दे, करून काहीतरी एखादा दुसरा एखादा पोरगा बिरगा बघून लावून देता येईल. कुठं कायमचं राहणार नाही.
अहो कधी लावून देता येईल? आपल्याकडे दुसरं लग्न करायला सोपं आहे का? मला बाकीचं माहित नाही, तिला इथं ठेवायचं नाही.
अरे तो जरा दम धर ना, 2 दिवस आले तर राहू दे ना तिला, की आल्याबरोबर लगेच चालू करायचं का आपलंच?
मी म्हटले का तुम्हाला लगेच आता करा म्हणून चालू?
अरे करू, तू नको टेन्शन घेऊ, करू.
मी तरी रिकामी खाऊ घालायला इथं एक तर मग.
मग खाऊ नको घालू, करीन ना ती काही, तिला तिला कळत नाही का? बरं घेऊ, हा
हो पण मी तुम्हाला सांगितलं काय, तुमच्या बापाला सांगा का मला पहिले जमीन घरदार सगळं नावावर करून घ्या तुम्ही तुमच्या.
बरं घेऊ, घेतो मी त्यांना बोलतो व्यवस्थित.
हा
त्यांचे न मग तर बाजार झालं नाही, ती त्यांच्याकडून घेऊन ये ना सगळी तुझ्या नावाची करतो.
हा हा चालन, चला.
चालेल ना?
हा
हा चल, तिथं काय म्हणू नको फक्त, चल, नाही परत भांडत बसशील.
चला.
अरे गप गप गप,
काय करू आता मी?
अरे गप आहे भाऊ आहे, भाऊजाई मी आहे, काय लोड घेते एवढी?
गप नको रडू, गप.
बोला ना काही.
काय करा
आता काय करायचं बाबा, तिच्या दुःखात डोंगर कोसळलाय, राहू दे 4-2 दिवस होईन, बघू काय करायचं ती.
माझं इथंच राहणार का कायमची?
मग आता कुठं जाईन, कोणा दारात लावायचं तिला? आता तिथून तर दिलं उचकून, मग आता जाईन कोणा दारात?
तिथं तर आमचीच पंचायत आता.
तुम्हाला काय रोग आलाय कोणता? तुम्हाला काय ठेवलंय मी?
काय कमी ठेवू, काय केलंय
ऐका ना, तुम्ही ह्या पोरीला घ्यायचं आणि तिकडे तुमचं ते जुनं घर आहे ना तिथे जाऊन राहायचं.
खाली? हा तिथं राहा तुम्ही दोघ जण.
हे घर आम्ही बांधलेलं आहे आणि इथे तिला राहू देणार नाही.
अगं वहिनी, माझ्यावर काही डोंगर कोसळले आणि तुझं काय चाललंय ग?
अगं बाई जरा 6 महिन्यात तुझं नवीन काहीतरी असतं, कधी तो मारून काढून द्यायचा, कधी सासूसोबत भांडण करून इथं यायची. आता तर काय ते नवरा मिळत आणि इथंच पडणार कायमची. त्यापेक्षा तू काही इथं राहू नको, मला काही सहन होणार नाही. तुझ्या बापाला घेऊन खालच्या जुन्या घरात जाऊन राह. आणि असं पण हे घर आहे ना आम्ही बांधलेलं आहे, कुणी आम्हाला रुपया दिलेला नाही याच्यामध्ये.
आणि
बोला ना हो तुम्ही काहीतरी.
तेवढी जमीन आहे ना नावची करून द्या आमच्या.
जमीन का बरं
हा मग मग तुमच्या नाव काय करायचं?
माझ्या नावावर राहिले ना काय होत?
तुमचं जर म्हणणं असं नाही इथं राहायचं, मग ती जमीन पण आमच्या नावावर करून द्या, मग राहू देतो आम्ही.
मग हा तुमचा काय भरोसा, उद्या तिच्या नावची करून गेल्यावर व्हायची तिसऱ्याचीच धन.
हा
आणि तुमचा काय भरोसा आहे उद्याच्याला?
मग मी लेख नाही का
मी जमीन नावची करून घेईल, तुम्ही आता घराच्या बाहेर, उद्या दांडके नाही आणता ना आम्हाला.
कस का आणू
मग
जमीन?
मग एवढा पुरीचा पुरका आहे ना, जा इथून निघा.
हा तुमच्या तिथं खाली जुन्या घरी राहा.
अरे इतकं वाईट नका वागू.
वाईटचं काय त्याच्यात?
4 दिवस झाले लेकरात नवरा मेला, तिच्यावर काय दुःखात डोंगर कोसळला, तुम्ही तिला घराच्या बाहेर काढतात.
मग आम्हाला काय करायचंय?
दादा, आपण लहानपणीपासून सोबत येणार आहे.
मग ते एखादा बघा, एखादा बघा द्या, दुसरा करून द्या.
तू कशाला ऐकतो तुझ्या बायकोच?
मग तो कोणाचं ऐकेल तू आता?
अगं वहिनी, माझ्यावर काय प्रसंग आलाय तसा विचार कर ना ग तू.
मी काय करू त्याचं? मी आणला का तो प्रसंग तुझ्यावर?
अरे पण आला जेवण दिलाय तिला, जरा समजून घ्या, 4 दिवस राहू द्या.
हा मग ते तुम्ही समजावत बसा तुमच्या पोरीला येईल ना.
अरे तुम्ही आल्याबरोबर लगेच सुरू झाले.
ऐका, ती एक तर जमीन नावची करून द्या आणि तिला इथं ठेवायचं असेल तर तुम्ही ते खाजून्या घरात जा, तिला घेऊन तिकडं. तिथे आम्ही बांधलेलं आहे, आम्ही आमच्या घरात राहू.
हा निघा लगेच.
आम्हाला आम्हाला पहिल्या डोक्याला ताण आहे, तुम्ही त्रास तिला अजून परत आम्हाला देऊ नका. नाही ते आहे तुमचं जोडीदार, लावा फोन त्या बाबासाहेबाला, द्या म्हणून एखादा असेल कुठं ठेपा द्या लावून, नाहीतर आयुष्यभर कवर सांभाळणार आहे आपण तिला.
अरे पण त्याला काहीतरी वेळ असतो, टायमिंग असतो. तुम्ही इथं घरात दारात पाहिना ते लगेच म्हणतात घराच्या बाहेर हो म्हणल्यानंतर तिने जायचं कोणाच्या दारात?
मग कधी बोलायचं? आज नाही बोलायचं तर
काय आज नाही उद्या कधी,
अरे पण 4 दिवस ती आली दुःखातून, 4 दिवस सांभाळायचे ठेवायची. अरे इतके भाऊ भाऊ तुम्ही इतके म्हणजे एवढ्या खाल्ल्या पातळीला जाताना मला नव्हतं वाटत.
बंद
मग कधी ना कधी करायचंच आहे ना त्याला. काय लावा फोन त्यांना, लावा कमी लावा फोन, माझ्याकडे नंबर नाही लावा.
तुम्ही जा, तू बघा तुम्ही काय करायचं
नानाचा फोन आला हो. हॅलो, हा बोला ना. काय नाही, गावात होतो रे, थोडस काम चालू होतं ट्रॅक्टरचं.
ते. आपलं नाही होय ती घडलं प्रकरण माहिती ना.
हा हा बोला बोला.
ते काय सांभाळीत नाही तर मग करू काहीतरी असं माझ्या डोक्यात विचार होता.
लय घाई घाई निर्णय घेणं योग्य नाही वाटत नाना मला.
अरे इथं लेक सून तिला घरात राहून द्यायना बाबा.
काय बोलता,
हा
पोरांचं अवघडच झालं गड्या नाना, डोक्याला हांजत झाली.
मग कसं करायचं? येतो का लवकर?
येतं मग काय आता तुमच्यासाठी
आणि तुझ्या पोराचं काय म्हणला होता मागे एक, काय
आहे बरं का एक मुलगा, बघू लावू जुगाड काहीतरी.
चांगलं आहे का घरी त्याचं?
बरं आहे, पोरग गरीब आहे.
गरीब आहे का?
हम्म,
बरं बरं ठीक आहे, ये घेऊन मग
लगेच येऊ का मग?
लगेच ये, तडकी फडणार नाही इथं सांभाळायलाच कोण नाही तिला तर काय करावं मी.
बर बर आलो.
चल रडू नको, रडू.
हॅलो बरं काय आहे त्याच्या आयला लय डोक्याला ताप झाला बरं का आता येऊ.
त्यांना आजच्या आज जायला लावा बरं का इथून.
त्यांनी करते ते बाबासाहेबाला केलाय फोन देणे आता येते ते.
हा
हा एक बाबासाहेब असते ठेपे असते त्याच्याकडे करीन एखादा आणि व्यवस्थित तो बघून दादा दिलं दिलं इथं राहण्यापेक्षा दिलं येडा वाकडा देते बघून ते गेलीत तुझ्या डोक्यात ताण कमी होईल.
हा तिकडे काही करू, मला काही घेणं देणं नाही, फक्त इथं राहिली नाही पाहिजे.
हा हा जर तू बघ दादा ते नाही आणलं ना काही म्हणू नको त्यांना, गुढी गुढी दे ना बाबासाहेबाला म्हणून दे बघा एखादा जसा असेल तसा. मग
काही बोल नको म्हणजे मी काय मला काय पुसायला कुत्र चावेल काही म्हणायला?
अरे पण परत आले स्थळ जर परत कॅन्सल झालं तर मग काय करायचं? हा सांभाळशील नाही का तू इथं?
पागलच आहे मी नाही तर.
सांभाळणार आहे का तू परत इथं मग?
आवाज येतो का? आला का बाबासाहेब?
आला असं बघा. जा ना आता.
चल. चल.
हा एक.
नको, आपण करू काय करत ते. या बाबासाहेब या, बसा.
नाही काय काय फोन केला, सगळे कामं सोडून यावं लागले.
काय बाबा आता काय हे राडे लागले पाठीमागे, आता त्याला काही इलाज नाही, आता काहीतरी करावं लागेल.
काय करतो मग आता?
मग आता नाही तिकडे येवं झालं तिकडे नाही झालं तर करून टाकू म्हणून.
करत दीदीच काय म्हणणं?
दीदीचं काय म्हणणं नाही.
पोरगी प्रसंग आहे तिथं
हा
आहे बरं का एक स्थळ.
आहे का बघा ना मग लगेच काय त्याला एवढं.
लगेच बरं
हा मग काय एक घाव दोन तुकडे लगेच करून टाकू ना.
जाऊ दे महिना 15 दिवस.
अहो इथं महिना 15 दिवस 4 दिवस नाही, आज एक तासभर सून लेख सून सांभाळत माहिती का?
हा लेक, अहो लेकरू महिना झाला रडून रडून आशेचं पण आलंय.
अहो सगळं मान्य आहे पण एक तासभर अहो
तिची तब्येत तिकडे बघा ना ना थोडा तिच्या दुःखात डोंगरावर विसर पडू दे राव.
सुनानी पोरांनी घराच्या बाहेर काढले आम्हाला, इथून जा म्हणते आम्ही परत तुम्हाला येऊस तर थांबलो.
काय बोलता? अवघड.
जर पोरग चांगला असलं ना तर काहीच विषय नाही, डोक्याला ताण नाही.
बरं दीदी तुला काय म्हणणे ते?
बाबा ठरवतील तसं, मला नाही.
काय ते लेकराला तर काय विचारू, माझ्या डोक्यात म्हणजे मुंग्या पडल्यात, काय विचारू.
काय नाही काय नाही, बिनधास्त काय माहिती जेवढी प्रॉपर्टी तेवढी त्याच्या नावची करून देतो. यांना बी नाही उपाशी मारलं तर मला बी नाना म्हणते.
तर कसं होतं बरं का, जुने लोक म्हणायचे जातीसाठी माती खावा, मित्रासाठी शेण खावा, तसली पद्धत झाली. आता तुम्ही मित्र आहे नातीने माय काही जरी झालं मला चार लोक नावं ठेवली तरी मी करतो.
नाही कोण नाही नाव ठेवत, कोणाकडे नाही बघायला टायमिंग.
आहे एक पोरं, मग काय करायचं?
बघ 10-20 एकर जमीन तेवढी त्या पोराच्या नावची करून देतो, काही ठेवतो पण तीन पोरीला सांभाळलं पाहिजे.
नाही पोर आहे शांती आहे, नंबर एकच पोर आहे.
पोरीला सांभाळायला सगळे सगळं नाव
तुम्हाला माहिती आपण चॉईस केले व्हायला जाते का
यांना नाही भीक मागायला लावली नाही या भाडखाऊनला तर माई गाठ पोरगी.
ते होईल पुढे बात पुढं, पण आज तर काय आपलं तोंडा पुढं काय ते पाहावं लागेल ना प्रसंग.
नाही ना ती लगेच विषय येत नाही ना. आता मी बी निर्णयच घेतलाय, काय होईल ती.
मग ठरवायचं का
हा ठरवायचं लगेच लगेच तडफी
लगेच आहे मग आपलं जा मग. हे असं चाललं होतं गावात, पण पोरे ते काय हाका मारली का लगेच मला म्हणतो तात्या काय भानगड आहे, लगेच जवळ.
हो ना, त्याला मी बघितलेलं आहे, परवाच पोरग आहे ना,
हा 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 किती शांत परवाईले शांत.
त्याला काय नाही विचारलं, गरीब माणसं गरीब आहे.
नाही गरीब म्हणजे जिथं हाका मारतो तिथं मी म्हणतो तुमचा बैल नाही थांबत, ते पोरग थांबत तिथं. ब्रेक बिगर ब्रेकाची गाडी नाही थांबत, ब्रेकाची ते लगेच थांबते असल्या प्रकारे.
जशी असेल तशी मी स्वीकार करेन.
जमन का?
जमन मला तुमचा जमन मला काय हरकत नाही.
पहिलं लग्न झाले तिचं. हा
हा भाऊ, मी गावात एक तर प्रतिष्ठित माणूस आहे आणि तुला एकच भाषेत सांगतो, शेवटचं सांगतो आणि एकदम सांगतो, जर कुठं माया काळिंबा लागली गालबोट तर माया इतकं वाईट नाही तर मध्ये हा घे आग्नीतून निघून.
हो,
एक मिनिट ऐक, मी काय बोलतो ते ऐक, लय उतळ मारू नको. आग्नीतून निघून पोपाटात पाडू राहिले लिकरू. ते नानाची माई 25 वर्षे दोस्ती,
तुम्हाला तर माहिती आहे स्वभाव कसा आहे. स्वभाव कसा आहे माझा माहिती आहे, तुम्ही लहानपणापासून बघितलं.
तुझ्या घरी कोण आहे?
कोण नाही काय नाही.
तुला कमी पडून देणार नाही, काळजी नको करू. पण तू आहे ना लेकरू आता दुःखट्यात लेकरू देऊ राहिलं तुला, हे ध्यानात घे, तुला सांभाळावं लागेल. खरं की नाही नाना?
नाही, फुलात सांभाळलं ना काय थोड्या दिवसात सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावची करून देणार. पोरी
नाही नको.
नाही ते प्रॉपर्टीची लाल, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही प्रॉपर्टीची लाल दाखवली तर माझी लेवणी करेल.
याच्या नावची नाही. नाही नाही, मी याच्या नावचं नाही करणार ना, माझ्या पोरीच नावचं करणार आहे.
हा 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 ते म्हणा, त्याला वाटेल बरं झालं सासरवाडीची प्रॉपर्टी
काय विषय आला? माझ्या पोरीच्या नावाचं करणार आहे, तिला सांभाळलं तर सगळी प्रॉपर्टी तिच्या नावाची.
जमन का मग करायचं का डल? हा काही विचार करायला टाइम द्यायचा काही
मग काय?
लगेच का? बघा ना मग.
चालते, करू, काहीच नाही, करून टाकू 2 दिवसात लगेच.
बाकी काय अडचण आहे का? बाकी काय अडचण आहे का?
नाही, काय नाही अडचण नाही.
असले तुम्हाला सांगा गपचूप. हो, फोन करा.
नाही नाही, काय अडचण नाही, 2 दिवसात करून टाकू.
हा फोन करा, पण लेकराला टाइम घेतो आपण, जाऊ दे.
नाही नाही, 2 दिवसात करून टाकू, काहीच विषय नाही.
रडू नको दीदी. हो हा काळजी नको करू, मी नाना असले भ्यायचं नाही कोणाला.
हा, 2 दिवसात. नाही नाही, 2 दिवसात करून टाकू लगेच, काही विषय नाही.
आणि तुला बी सांगतो अक्षय, तू जर पुरीला काही दुःख दिलं तर मला इतकं वाईट नाही.
काय दादा सर थोडं पलीकडचं कधी आता चालते का?
नाही नाही आलो होतो, नाना फोन केला. हा झालं 10 मिनिटं.
ए तात्याला पाणी आण ना.
आतापर्यंत कुठे गेलं ते पाणी बिणी नाही?
आतमध्ये जरा डुकला लागला होता रे.
हा मजा करता हो तुम्ही माझा.
काय मजा काय ते नारायण बोललो होता काय?
त्याची लय मजा चालू आहे, त्याचा काय विषय
हा
काय झालं मग?
मोठा झाला आता.
काय चाललंय हेच आता, हे लेकरं प्रसंग आहे.
हा
काय करायचं?
करून द्यायचं आणि काय करायचं म्हणजे आता तिला कवर सांभाळायचं आम्ही पण. घ्या पाणी घ्या.
लय उतावळी बाहेर झाले तुम्ही.
मग आयुष्यभर कवर सांभाळणार तिला? तुला ते टायमाला दे.
यांची एक दिवस सांभाळायची जीवर आलं तर आयुष्यभर काय सांभाळणार?
हा
तुम्ही महिना 2 महिने 4 महिने हे सर पडून द्यायचं होतं,
हे गर्भ अशा टायमातच होत असतं, परत एकदा विसर पडला की पडला तसाच मग.
मग काय मागे पडणारी वस्तू आहे का ती?
मग पण शेवटी आम्हाला आहे ना यांचं काय आहे?
का ठेवणारी वस्तू होती?
आज ह्या गावात उद्या ते गाव.
हा थोडी शेवटी बापाला काळजी असते ना.
मग हा मग आम्ही तर सांगितलं ना त्यांना ऑप्शन.
ते
जाऊ दे बाबासाहेब, ती सोडून विषय. आपल्याला ज्या गोष्टीचं बोलायचंच नाही त्या गोष्टीचं काय आलं. याच्या पुढं आता माही हात टाकायची विषय संपला आहे. याच्या पुढं माय हात नाही टाकायची कोणी.
हा मी जेवढं सांगितलं तेवढं तुम्ही करीत असाल तर आम्हाला मान्य आहे.
केलंय मी, ती गरज नाही मला करायची आणि विषय नाही.
नाही तर मग द्या लावून.
माझ्या पोरीचं ते झालंय, पोराचा विषय झालाय, तिचं लग्न लावित असतो. मला काय करायचं ते मी करीत असतो.
कुठं कोणतं पोरग आहे? कोणतं पोरग आहे?
हे काय पोरगी?
आधी याच्या पर फासळा बाहेर आले मावा बावा खाणार दिसतंय.
नाही नाही, काय नाही.
नक्की ना?
नाही.
मला माहिती ती कोणाची.
हा, नाही तर परत बघा पहिला आवाज झालाय, आता परत तिसरं नको काही व्हायला.
त्यांना विचारा. नाही, काहीच होणार नाही, काळजी नका करू.
बघा हो तुमचं तुम्ही.
आम्ही काही येडे बिडे नाही आतापर्यंत. हो नाही पिकवली आम्ही.
बरं जाऊ द्या, द्या करू मग. कधी करायचं मग?
करू टाकू.
2 दिवसात करून टाकू काय?
हा, कशाला 2 दिवसात?
2 दिवसात. तू आता जादा शानपण नको करू, आपल्या मी पद्धतीने बघन.
उद्याच करू ना, कशाला उशीर काय करायचा मला मग?
हा, मग आपल्या पद्धतीने बघन मला काय करायचं आता.
अरे आम्हाला काय तयारी बियारी काय काय आहे की नाही काय उद्याच करू.
बाबासाहेब यांच्या संग बोलण्यात मतलब नाही, गाडवाला गोपाळ शेठ म्हणण्यात काय गरज नाही, आपल्या याला काय गरज नाही.
एवढे काय घाईवर आले रे?
तुमच्या दारात राहणार नाही 2 दिवस, आम्ही आत्ताच जाणार आहे.
करा तुम्ही तुम्ही
आम्ही आमच्या
तुम्ही एक काम करा
करा तुमचं.
पद्धतीने करू.
ना, तुम्ही ना आपले खाल्ले बांगले द्या.
हा, तिकडे तिकडे ये तुम्ही.
लगेच
हा,
हा जा
जा, निघा लगेच.
हा, लगेच लगेच निघतो,
जा जा लगेच जा.
2 दिवस लग्न लावा बरं का, पोरगी वाटे लावा, तोपर्यंत तिकडे थांब.
लगेच निघतो. गुंठाभर दिला ना तुम्हाला, गुंठाभर तर माही गाठ नक्की.
ऐका, त्यांना आहे ना जा घेऊन तुम्ही.
एक गुंठाभर जमीन
जातो घेऊन.
जा.
अरे मित्रासाठी काही करीन मी.
तुमचा बंगला आहे ना, तुम्हालाच राहून द्या लाख का लांब
हा माहिती आहे मित्र, मित्र माहिती आहे.
बर का.
तुम्हाला एवढं काय त्रास होतं त्यांचं?
तुमचा बंगला आहे ना, बाबासाहेब यांचा बंगला आहे ना,
हा
हा
तुमचा बंगला तुम्हाला राहून द्या. गुंठाभर मिळेल ना, आता पैन बिन गुंठाभर पोरीच्या नावची करून देतो सगळी.
हा बघू कशी येत नाही बघू आम्ही पण. हा बघू आम्ही पण बघू.
चल.
चला,
जा.
हे बी ध्यानात ठेवा.
हा जा जा.
यात पाकडे गेले आता नानाला वावर मागायला काय.
लय लय पकडे पाहिले असे जा. हा
अरे तुम्ही एवढे काय ते हे झाले तुम्ही? हा थांबून दे ना.
जा, थांबले ते पाऊस येऊ राहिले तिकडे जा. हा
8 दिवस लग्न लावलं ना, तुम्हीच म्हणणार नाना सांगा तेवढी शेती वाट द्यायची.
काय गरज नाही सांग जा.
जा
नाना घेऊन जा तिकडे तुमच्या तिकडं.
काय बांगलीची माती खाता काय तुम्ही?
हो आम्ही आमचं आहे आमच्याकडे भरपूर आहे.
अरे गावचा एक नागरिक आहे ना, ते नीट बोलत जरा.
काय गरज नाही नागरिक, काय गरज नाही जा.
किती बरं समजून सांगेल तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे.
लय पाहिले असे.
हा लावतो आम्ही, हे वाट लावतो पुरीची.
हा.